आष्टा नगर परिषदेच्या उपनगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवकांच्या निवडी अठ्ठावीस डिसेंबर रोजी होणार आहेत. उपनगराध्यक्षपदी माननीय विशालभाऊ शिंदे यांची निवड होण्याची शक्यता, तर स्वीकृत नगरसेवकपदी माजी आमदार विलासराव शिंदे गटाकडून माजी नगराध्यक्षा सौ मंगलादेवी शिंदे व आमदार जयंतराव पाटील गटाकडून शकील मुजावर यांची निवड होण्याची शक्यता आहे. विशाल शिंदे हे माजी आमदार विलासराव शिंदे यांचे चिरंजीव आहेत. ते शांत, संयमी व अभ्यासू म्हणून परिचित आहेत. यावेळेस ते सर्वात ज्येष्ठ नगरसेवक म्हणून निवडून गेलेत. सौ मंगलादेवी शिंदे या माजी आमदार विलासराव शिंदे यांच्या सौभाग्यवती आहेत. त्यांचा यावेळी निसटता पराभव झाला होता. त्यांनी नगराध्यक्ष म्हणून गेली अडीच वर्ष विविध योजनांमार्फत आष्टानगरीचा चेहरा मोहरा बदललाय. त्यांची प्रशासनावर चांगली पकड आहे. शकील मुजावर हे मुस्लिम समाजाचे नेते आहेत व आमदार जयंत पाटील यांचे कट्टर समर्थक आहेत. त्यामुळं यांच्या निवडीची दाट शक्यता आहे.